लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. कोपरगाव शहरातील जुना प्रभाग क्रमांक एक मधील खडकी, समतानगर, भामानगर, शिंगी, शिंदेनगर, साई लक्ष्मीनगर, देवकर प्लॉट व रेणुकानगरमधील विविध समस्या व विविध मंजूर प्रलंबित कामे तात्काळ मार्गी लागाव्या यासाठी खडकी प्रभाग क्रमांक एकच्या जागी नगरसेविका ताराबाई जपे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकीतील नागरिकांच्या वतीनं नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. खडकी प्रभागात सकाळी सहा वाजता पाणीपुरवठा चालू व्हावा व स्वच्छ पाणी मिळावे, बंद स्ट्रीट लाईट चालू व्हाव्या, प्रभागातील मंजूर असलेली कामे लवकरात लवकर व्हावी, श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक स्वच्छता व रंगरंगोटी व लायटिंग करण्यात यावी, खडकी भागातील मुख्य गटार खोदकाम करून ठेवलेली आहे तरी त्याचं काम लवकरात लवकर व्हावं, महिला शौचालयाची अतिशय दुरवस्था झालेली आहे त्याची दुरुस्ती करून त्यांनी त्यांची काम कायम स्वच्छता व्हावे या आदींसह विविध मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या असून सदर मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिकेसमोर उपोषण करण्याचा इशारा सदर निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी दीपक जपे, निलेश डोखे, अमजद शेख, बाबुराव पवार, पप्पू दिवेकर, कैलास सोमासे, राजू वाकळे, खंडू वाघ, राजू शेख, सचिन त्रिभुवन आदींसह खडकी प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
आज अ, आम्ही प्रभाग क्रमांक एकमधून खडकी, समतानगर, शिंगी शिंदेनगर, त्याचबरोबर देवकर प्लॉट, रेणुकानगर, त्याचबरोबर आमचा खडकी भाग आणि अयोध्या नगरी ह्या भागामध्ये जो पाणी पुरवठा होतो प्रभाग क्रमांक एकमध्ये, हा अतिशय खराब पाणी येतं आहे आमच्याकडं. त्यासाठी आम्ही वेळोवेळी सांगूनसुद्धा ते पाण्याची काही सुधारणा होत नाही. तर त्यासाठी आम्ही या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला येत्या सव्वीस तारखेला आम्ही उपोषणाला बसण्याचं निवेदन दिलेलं आहे. आमच्या भागामध्ये पाण्यानंतर लाईटचा मोठा प्रश्न आहे. स्ट्रीट लाईट भरपूर बंद आहे, त्याच्याकडं कुणाचं लक्ष नाही आहे, ते सुद्धा आम्ही या साहेबांच्या कानावर घातलेलं आहे. त्याचबरोबर प्रभागामध्ये गटारीचे कामं सांगितले होते, ते गटार फक्त उ उकरून ठेवलेलं आहे, त्या परत माती पडून बंद होत आहे, सगळीकडं दुर्गंधी पसरलेली आहे. तर त्या गटाराचा तो एक विषय महत्त्वाचा होता, त्याविषयी सांगितलं आहे. आणि सगळ्यात मोठा एक अजून विषय का आमच्या प्रभागातील महिलांचं जे शौचालय त्याला आउटलेट न काढल्यामुळं ते भरतं आणि ते आपल्या श- ह्या टँकरने उपसून आणतं कायम, व्हॅक्यूम टँकरने. पण आता टँकर बिघडलेलाचं कारण सांगून जवळजवळ पंधरा वीस दिवसापासून ते शौचालय पूर्णपणे बंद आहे. महिलांच्या शौचाची बहुत म्हणजे भरपूर अशी वाईट परिस्थिती झालेली आहे. तर अंधारात कुठंतरी जाऊन शौचाला जावं लागू राहिलं. याची त्यांनी ताबडतोब दखल घ्यावी. जर दखल घेतली नाही तर आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आमचे नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या कानावर आम्ही घातलं, त्यांनीही नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना फोन केले. आदरणीय संधान साहेब यांच्याही कानावर घातलं, त्यांनीही पण सी ओ साहेब आणि इतर अधिकाऱ्यांसंग त्या विषयावर चर्चा केली. यांनी लवकरात लवकर हा विषय आमच्या मार्गी लागावा, प्रभागातील हे कामं, त्याचबरोबर मंजूर असलेले सर्व कामं आहे ते पण लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. हे कामं जर नाही झाले तर आम्ही उपोषणाला बसणार.
खडकी जुना प्रभाग क्रमांक एक मधील कामाचे जे काय आम्ही कामाचे निवेदन दिलेले आहे, पाण्यासंदर्भात असेल किंवा गटारी संदर्भात असेल, महिलांच्या शौचालयासंदर्भात असेल आणि येत्या पुढच्या महिन्यात होणाऱ्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाबद्दल जे काही निवेदन दिलं आहे त्याबद्दल शिवसाहेबांनी प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे व सर्व कामं वेळेवर होतील, पाणी पण वेळेवर सोडण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. जर ह्या कुठल्याही गोष्टी जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे झाल्या नाही तर येत्या सव्वीस तारखेला आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार असं त्यांना निवेदन दिलेलं आहे. तरी संपूर्ण मागण्या त्यांनी मान्य करून अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, त्याचं पालन ते करतील अशी आम्हाला ग्वाही आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.